नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. रगडा पॅटीस तर तुम्ही खाल्ला असेल, पण आज आपण स्टफिंग रगडा पॅटीस चाट ही रेसिपी घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेली बटाटे घेतली आहेत तीन ते चार, रगडा घेतला आहे, मक्याचे दाणे घेतले आहेत असे मॅश करून, ब्रेड क्रम्स घेतले आहेत एक कप, मनुका घेतला आहे असा तुम्ही बारीक त्याचे तुकडे केलेले आहेत, काजू घेतले आहेत ते पण मी बारीक तुकडे केलेले आहेत, ओलं खोबरं घेतलं आहे एक कप, कोथिंबीर घेतली आहे, चिली फ्लेक्स घेतला आहे, ऑरेगॅनो, कॉर्नफ्लॉवर घेतला आहे दोन चमचे, काळी मिरी पावडर घेतली आहे एक चमचा, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बटाटे किसू किसून घेऊ. असे हे बटाटे किसून घ्यायचे. बटाटा आपला किसून झालेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये ब्रेड क्रम्स घालून घेऊ, मग कॉर्नफ्लॉवर घालून घेऊ, मग काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आपल्याला या मिश्रणाचा डो तयार करायचा आहे. असा मिश्रणाचा डो तयार करून घ्यायचा. मी इकडे पाण्याचा वापर नाही केलेला आहे. आपला डो तयार झालेला आहे. चला तर आपण आता स्टफिंग तयार करून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता ओलं खोबरं घालून घेऊ, मग कोथिंबीर घालून घेऊ, मक्याचे दाणे हे मी क्रश केलेले आहेत, मग काजू घालून घेऊ, मनुका, ऑरेगॅनो, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आपण आता जो मिश्रणाचा डो तयार केलेला आहे त्याच्या वड्या करून हे स्टफिंग त्याच्यामध्ये भरायचं आहे आपल्याला. आपण आता या मिश्रणाचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊ.
असे हे हाताने बॉल्स तयार करून घ्यायचे. असे मिश्रणाचे बॉल्स तयार करून घ्यायचे. आपण पिठाच्या डोच्या अशा वड्या पाडून घ्यायच्या. हे असं करायचं. आता आपण ह्याच्यामध्ये जे स्टफिंगचं सारण केलेलं आहे बॉल्स ते घालून घेऊ. हे असे घालून घ्यायचं आणि हे आता आपण बंद करून घेऊ. आपला स्टफिंग पॅटीस तयार झालेला आहे. आपल्याला आता हे तळून घ्यायचे आहेत. आपण आता हे स्टफिंग पॅटीस डीप फ्राय करून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल ऑलरेडी गरम करत ठेवलेलं. आपण आता ते स्टफिंग पॅटीस तळून घेऊ. असे हे स्टफिंग पॅटीस गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. हाय टू मीडियम फ्लेवर हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे पॅटीस. आपला स्टफिंग पॅटीस तयार झालेला आहे. चला तर आपण आता रगडा बनवायला सुरुवात करू. इकडे मी कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता सफेद वाटाणे घालून घेऊ. मी दोन कप सफेद वाटाणे घेतले आहेत, ते रात्री भिजत ठेवलेले. आपण आता कुकरमध्ये घालून घेऊ ते. त्याच्यामध्ये आपण आता तूर डाळ आणि मूग डाळ घालून घेऊ एक कप. मग पाणी घालून घेऊ. हे स्वच्छ धुवून घेऊ. आपले सफेद वाटाणे आणि डाळ धुवून झालेले आहे. त्याच्यामध्ये हळद घालून घेऊ एक चमचा, चवीनुसार मीठ. कुकरचं झाकण बंद करून आपण ह्याच्या पाच ते सहा शिट्या काढून घेऊ. आपला रगडा तयार झालेला आहे. आपण आता ह्या रगड्यामध्ये एक चमचा धना पावडर, एक चमचा काळं मीठ घालून घेऊ. हे मिक्स करून घेऊ. आपला रगडा तयार झालेला आहे.
माझी ही स्टफिंग रगडा पॅटिस चाट रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.